आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद तालुक्यातील मांडवा येथील सम्यक संबोधी बुद्ध विहारात जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या वैशाख पौर्णिमा जयंतीचं औचित्य साधून बुद्धरूप प्रतिष्ठापना सोहळ्याचं आयोजन दिनांक 26 मे 2024 रोजी करण्यात आलं होतं. सर्वप्रथम सकाळी 7:30 वाजता पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून गावातील मुख्य मार्गाने पूजनीय भिक्खू संघ, भिक्खुणी संघ, श्रामणेर संघ व समता सैनिक दल यांच्या उपस्थितीत शांती रॅली काढण्यात आली. सकाळी ठीक 10 वाजता भदंत धम्मसेवकजी महाथेरो मुळावा, डॉक्टर खेम्मो धम्मो मुळावा, डॉक्टर सत्यपाल महाथेरो मुळावा, भदंत दयानंदजी महाथेरो मुळावा, भदंत बी बुद्धपालजी महाथेरो अकोला, भदंत विश्वजित थेरो मुळावा, धम्मदिना आर्याजी बोरी, बुद्ध सेविका आर्याजी मुळावा, सत्यरक्षिता आर्याजी मुळावा, तसेच भिक्खुनी संघ, भिक्खुणी संघ, श्रामणेर संघ यांच्या हस्ते बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना करण्यात आली व धम्मदेसना देण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक, तर प्रमुख पाहुणे म्हणून संबोधी सोनकांबळे, केंद्रीय शिक्षक नांदेड, भारत कांबळे, तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, माजी जिल्हा परिषद सदस्य भोलानाथ कांबळे, अभिजित पवार, महादेव डोळस, डॉक्टर संदीप चव्हाण, अलका ढोले, सरपंच मांडवा, विजय राठोड, उपसरपंच दत्तराव पुलाते, पोलीस पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ हे उपस्थित होते. स्वागतोत्सुक म्हणून राजरत्न ढोले व रमेश ढोले मुळावा उपस्थित होते. यावेळी भोजनदान देण्यात आलं आणि त्यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक वृषभ हाटकर व गायिका पूजा बागल आणि संच यांचा सायंकाळी 7:30 वाजता बुद्ध भीम गीताचा बहारदार कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या या यशस्वीतेसाठी सम्यक संबोधी बुद्ध विहार समिती व सुजाता महिला मंडळ आणि समस्त गावकरी मंडळी यांनी अथक परिश्रम घेतले.
जनावर राहतात. तुम्ही सर्वांनी एकामागे एक चला, फोटोमध्ये तुमचं चांगलं. सर्वांनी पवित्र मनानं वागावं. पवित्र मनानं वागणं हा धम्म आहे. पवित्र मनानं परिपूर्ण ज्ञानी होणं म्हणजे बुद्ध आहे. संयमानं परिपूर्ण होणं म्हणजे बुद्ध आहे. सहनशीलतेनं परिपूर्ण बनणं म्हणजे बुद्ध आहे. क्षमाशीलतेनं परिपूर्ण बनणं म्हणजे बुद्ध आहे. आणि सर्वांनी अमर्याद करुणेनं वागणं म्हणजे बुद्ध. अमर्याद ममतेनं वागणं म्हणजे बुद्ध. अमर्याद
ताकद से बोलो, ताकद से बोलो, हिम्मत से बोलो, हिम्मत से बोलो, बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, ताकद से बोलो, ताकद से बोलो.
अंतर रे अंतर, दोघांच्या मधात अंतर ठेवा ना सर, असं दिसू दे अंतर. साईड साईड ना, साईड ना.
नाश करू नका, कारण तो जास्त दारू पितो त्याचा हार्ट कमजोर कमजोर होते आणि मग त्याला पुढे जाण्याचं तिकीट लवकर मिळते आणि बेचारा या लोकाला सोडून जातो. मग म्हणून आपल्या हार्टचा पॉवर कमी करण्यासाठी तुम्ही या वाईट मार्गाला धरू नका.
अमृत लावतात.
फुलं द्या. फुलं फुलं द्या. धम्मदर्शी अशोक राजाचा, धम्मदर्शी अशोक राजाचा.
सम्राट
जय भीम बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोलो, जय भीम, जय भीम, जय भीम बोलो, जय भीम, जय भीम.
बाबाने जो मार्ग दिला, बाबाने जो मार्ग दिला,
ततियंपि अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं.
जो स्वाभिमानाने जय भीम करत नाही, जो स्वाभिमानाने जय भीम करत नाही, समजावा तो एका बापाच्या रक्ताचा नाही.
अरे गुर ढोर बरी गुर ढोर बरी पण त्याहुनी तू खोटा. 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 पदरी पुण्य आहे तरी बांधल्यात मोठा. पदरी पुण्य आहे तरी बांधल्यात मोठा. पदरी पुण्य आहे तरी बांधल्यात मोठा. तुझ्या परिपूर्ण, तुझ्या परिपूर्ण, हो हो हो, तुझ्या परिपूर्ण
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.